आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार सुजयदादा विखे पाटलांचा.
काय पहिली प्रतिक्रिया?
तर तुम्ही अतिशय हे आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांच्या बदल शेतकऱ्यांच्या दृष्टीने. मी प्रथमतः सत्तामालिक एक साहेबांच्या चरणी नमन हा निर्णय सर्व त्यांना मी समर्पित करतो. त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढ्याला यश मिळाले. आता कोविडच्या नंतर सगळ्याच देशभराच्या मंदिरांमध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुलवाण्यामध्ये बंदी होती. अनेक वर्ष निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या समुद्रात फुल वाहण्याची. कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती. न्यायालयाची लढाई, न्यायालयामध्ये न्यायालयाचे प्रकरण अडकलं. मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली. या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहे ते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ती ज्या न्यायालयात गेले, आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांची विनंती माननीय उच्च न्यायालयाने मान्य केली. मी त्या सर्व आमच्या याचिकाकर्ते जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, एक दुसरा प्रश्न, प्रसाद तनपुरेंनी एका कार्यकर्त्याला शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप सध्या.